मराठा आरक्षणानंतर आता राज्यातील बंजारा समाजाने हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. राज्यभरातील बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज मोर्चे, आंदोलने, उपोषणे करीत आहेत. आज अहिल्यानगर शहरात बंजारा समाजाच्या वतीने विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाभरातून सुमारे दहा हजार बंजारा बांधव या मोर्चाला उपस्थित राहणार असल्याचे समजते आहे. या मोर्चादरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे पोस्टर झळकविण्यात आले आहे. आरक्षणासंबंधी आमचे NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी महिला आणि समाज बांधवांकडून भावना जाणून घेतल्या आहेत.
तर मराठा समाजाच्या आरक्षणानंतर आता बंजारा समाजाने देखील एस टीतून आरक्षणासाठी मागणी जोर धरलेली आहे. बंजारा समाजाने महाराष्ट्रभरातून जे आहे आरक्षणाची हाक दिलेली आहे. ठिकठिकाणी जिल्ह्यांमध्ये जे आहे समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चे, आंदोलने सुरुवात केलेली आहे. हैदराबाद गॅजेटनुसार जे आहे एस टी आरक्षण, एस टीमधून देखील आम्हाला आरक्षण मिळावं अशी मागणी जी आहे आता बंजारा समाज करत आहेत. आज आपण अहिल्यानगर शहरामध्ये आहोत. अहिल्यानगर शहरामध्ये देखील जे आहे बंजारा समाजाचा मोठा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या आयोजन जे आहे ते आता सुरुवात आहे. शहरातील जे क्लेरा वृत्त जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर जे आहे आता समाज एकवटतो आहे. एक साधारणतः दहा हजार जे आहेत बंजारा समाज एकट दाखल होतील असं सांगितलं जात आहे. आता सध्या आपण पाहू शकतो काही बंजारा समाजातील महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नेमकी त्यांची मागणी आहे? ताई, आज मोर्चाला आलेली आहे, काय सांगाल?
अ, सर, मी ह्या मोर्चाला येऊन फक्त एवढं सांगेल की जी बंजारा समाजाची मागणी आहे की आम्हाला एस टीमध्ये आरक्षण पाहिजे, तिची मागणी आजकालची नसून ती भरपूर दिवसापासून आम्ही ह्या सरकारकडे ती मागणी केलेली आहे. तर ह्या शासनाला माझी एवढीच फक्त इच्छा आहे, सांगण्याची इच्छा आहे की तुम्ही आमची मागणी पूर्ण करा. जे बंजारा समाजाला जे एस टीमध्ये आरक्षण पाहिजे ते एस टीमध्ये आरक्षण द्या, कारण आमचा हा बंजारा समाज हे जे एस टी आरक्षणाचे जेवढे पण पाचीचे पाच निकष आहेत ते संपूर्ण पूर्ण करतो. आणि आम्ही बंजारा समाज या भारत देशाचे मूळ निवासी आहोत आणि या भारत देशामध्ये आम्ही राहणारे आधीपासून साडेआठ हजार पर जुनी जी संस्कृती आहे आम्ही त्या संस्कृतीपासून आम्ही येणारे मा-, माणसं आहोत. तर याचा अर्थ असा की आम्ही या भारत देशाचे मूळ निवासी आहोत. म्हणून माझं या शासनाला हे सांगणं राहील की बंजारा समाजाला त्यांचं आरक्षण हे मिळालंच पाहिजे की जे तुम्ही आमच्याकडून घेण्यात आलेलं आहे. आणि हीच एवढी मागणी मी शासनाकडे करते की फडणवीस साहेब, एक गोष्ट मला सांगणार आहे की फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या नगारा भवनच्या कार्यक्रमाला ज्यावेळेस आलते त्यावेळेस तुम्ही बंजारा समाजाला हे आश्वासन दिलं की मी तुम्हाला तुमचा हक्क आणि अधिकार देईल. तर तुमची आज ही वेळ आलेली आहे की तुम्हाला ह्या बंजारा समाजाला न्याय द्यायचा आहे, कारण त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला वोट देऊन ह्याच्यासाठी बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही आम्हाला न्याय द्याल. तर बंजारा समाज ह्या, आज ह्या ठिकाणी फक्त ह्या ठिकाणी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येमध्ये आलेला आहे फक्त आणि फक्त आपला हक्क, आपला अधिकार घेण्यासाठी. तर आज तुमची वेळ आलेली आहे, या बंजारा समाजाला तुम्ही आमचा हक्क आणि अधिकार द्यावे.
नक्कीच आपल्यासोबत अजून आजी आहेत. आजी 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 काय सांगाल, कधीपासून तुमचं काय कशासाठी आलेले इकडे? बोला बोला, कशासाठी आले तुम्ही?
आरक्षण मागण्यासाठी कोण नाही.
आरक्षणाला कधीपासून मागणी केली?
लई दिवसांनी केलं.
नक्कीच आपल्यासोबत काही देखील महिला आहेत. काय काय मागणी?
आम्ही इथं आरक्षणासाठी आलेलो आहे. आमच्या खूप दिवसापासून मागणी आहे की आम्हाला आरक्षण, आमचा हक्क, आमचा अधिकार आम्हाला द्यायला पाहिजे. हीच सरकारकडे मागणी आहे की आमचा हक्क अधिकार आम्हाला द्यायला पाहिजे. मी
नक्कीच जे आहे यांचा अधिकार आणि हक्क यासाठी जी आहे ती मागणी बंजारा समाज करत आहे. आपण या सगळ्या आंदोलनांमध्ये वसंतराव नाईकांचा फोटो देखील या याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. या समाज बांधवांनी जे आहे वसंतराव नाईकांचं जे देखील माजी मुख्यमंत्री होते त्यांचं देखील बोर्ड जे आहे ते या मोर्चाच्या संदर्भात पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही बांधव देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं काय महाराज कशासाठी आज सगळे जमा झालेले आहे, काय सांगा?
आमचं जे मागणी आहे बंजारा समाजाचा हैदराबाद गॅजेट नुसार आम्हा आमचं तिथं नोंद आहे आणि आमचं परंपरा जर बघितलं तर आमची बोली भाषा वेगळी आहे, आमची रीत भाषा वेगळी आहे, खाना खाना पिना सगळे आमचं वेगळं आहे. त्याच्याप्रमाणे आमचं सगळे वेशभूषा जी आहे आमची महिलाची आई, आई भगिनीची सगळे वेशभूषा सुद्धा वेगवेगळे आहेत. तरी आम्हाला आरक्षण जे आहे ते आमचा हक्काचं आहे आणि तिथं नोंद आहे. ज्या काही लोकांच्या खडकावर दाणे उगून आलेत आणि आमची तर काळी मोरंडी आहे, काळी मोरंडी कशावरून तिथं नोंद आहे ना, हैदराबाद गॅजेटला ऍक्च्युली नोंद आहे आणि ते नोंदीप्रमाणे आमचं ते जे आहे आमचा हक्काचा आम्हाला द्यायलाच पाहिजे. इथं आम्ही जे बंजारा समाज आता हे जे आहे ते पेटून उठलेले, आम्ही काय शांत बसणार नाही आणि आम्ही काय कुठं कुठलं आम्ही इकल्यासर इकल्या इकल्या इकल्यासारखं सुद्धा होणार नाही. आता इथं जीव गेला तर चालेल पण आम्ही मागे सरकणार नाही. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही परमार्थ धार्मिक क्षेत्र सुद्धा उतरायला लागलो, कारण की धार्मिक क्षेत्र का म्हणून उतरायला लागलो आम्ही, आमच्या बंजारा समाजावर जे अन्याय होतो तर हे अन्याय कुठेतरी आम्हा आम्ही थांबण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आमचा शंभर टक्के ह्याच्या धार्मिक क्षेत्र सुद्धा आम्ही शंभर टक्के शंभर पैकी शंभर टक्के उतरणार आहे. मी आहे मी आहे बीड जिल्ह्याचं गेवराई तालुक्यातलं पाचेगाव म्हणून जयराम नाईक तांडा.
नक्कीच जे आहे पूर्ण संघर्ष करणार आहे आरक्षणासाठी. अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, आज इतक्या लांबून आलेला आहात, काय नेमकी मागणी आहे?
आमचं आरक्षण हे आम्हाला भेटलंच पाहिजे आणि ते आम्ही मिळूनच राहणार आहे, कारण की आमचं आरक्षण आम्हाला अगोदर दिलेलं आहे, आता पण ते आम्हाला पाहिजेच आहे. आणि तुम्ही आता जरी आम्हाला नाही दिलं तरी आम्ही मुंबईला जाणार, मुंबईला नाही दिलं तरी आम्ही दिल्लीपर्यंत जाणार, पण आमचं आरक्षण हे आम्ही मिळवूनच दाखवणार आहे.
नक्कीच मुंबईला जे आहे आरक्षणाची जर मार्ग समस्या सुटली नाही तर एक वेळ वेळ प्रसंगी जे आहे दिल्लीत देखील आम्ही धडकणार असल्याचं जे आहे बंजारा समाजाकडून सांगण्यात येत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.